नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Takshashila G S Center मी दीपक सर आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवीमधील N M M S ही जी exam आहे, त्याचबरोबर विज्ञान बाल प्रज्ञाशोध परीक्षा या तसेच होमी जहांगीर भाभा परीक्षा व तसेच इतर विज्ञानच्या संदर्भामध्ये असणाऱ्या परीक्षा यांसाठी आपण या ठिकाणी महत्त्वाच्या एम सी क्यूज त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. आपल्या इयत्ता आठवीमधील टॉपिक वाईज त्या ठिकाणी आपण या ठिकाणी एम सी क्यूज पाहणार आहोत. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण एक पाहूया सुविचार. आपल्या सुविचारानं आपली आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपली परिस्थिती कशीही असो, परिस्थितीसमोर हतबल व्हायचं नाही, लढायचं आणि जिंकायचं, तेही परिस्थितीच्या छाताडावर उभं राहून. अशा प्रकारे एक प्रेरणादायी विचार आपण घेऊन आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला आपला आजचा पहिला प्रश्न या ठिकाणी पाहूया. बघा, पहिला प्रश्न आहे, सजीवांना वैज्ञानिक नाव देण्याची द्विनाम पद्धती टिंबटिंब या शास्त्रज्ञांनी पहिल्यांदा वापरली. म्हणजेच बायनोमियल कल्चर हे कोण सिस्टीम सुरुवात केलेली आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे कार्ल लिनियस. कार्ल लिनियस यांनी binomial binomial culture binomial culture याला इंग्लिशमध्ये असं म्हणलं जातं, ह्याबद्दल काय केलेलं आहे तर ही सिस्टीम पहिला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. ओके, त्याचबरोबर आपण पाहूया कोपलँड. कोपलँड यांनी आता बायनोमियल कल्चर ही सिस्टीम केव्हा सुरुवात केली तर त्या ठिकाणी सुरुवात त्यांनी केलेली आहे सतराशे पस्तीस साल ही त्या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं आहे. आणि कोपलँड कोपलँड या शास्त्रज्ञांनी आठ एकोणीसशे अडतीस बघा नाईन्टीन थर्टी एट यावेळेस काय केलं तर त्या ठिकाणी चार गटामध्ये त्याचं प्राण्यांचं वर्गीकरण केलेलं आहे, मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती आणि प्राणी. त्याचबरोबर चॅटन चॅटन या शास्त्रज्ञांनी एकोणीसशे पंचवीस नाईन्टीन ट्वेंटी फाय या रोजी काय केलेलं आहे तर दोन गटामध्ये वर्गीकरण केलेलं आहे, आदिकेंद्रकी आणि दृश्यकेंद्रकी. आणि व्हिटाकर, रॉबर्ट हार्डिंग व्हिटाकर एकोणीसशे एकोणसत्तर यावेळेस त्यांनी पाच गटामध्ये प्राण्यांचं वर्गीकरण केलेलं आहे. ओके, चला तर आपण अशा प्रकारे वेगवेगळे प्रश्न त्या ठिकाणी कव्हर करूया, पुढे घेऊया. <clears throat> Second question आहे, डॉट टिंबटिंब या सूक्ष्मजीवाची पेशीभित्तिका कायटिन या जटिल शर्करेपासून बनलेली असते. याचं योग्य योग्य उत्तर त्या ठिकाणी आहे, याचं योग्य उत्तर त्या ठिकाणी आहे बुरशी. ओके, बुरशी यालाच आपण काय म्हणतो, फंगस. फंगस असं त्या ठिकाणी आपण याला म्हणतो, यालाच आपण कवक असंही त्या ठिकाणी म्हणलं जातं, हे लक्षात घ्यायचं आहे. वनस्पती, वनस्पतीची मग त्या रिलेटेड आपण इतर क्वेश्चन्स त्या ठिकाणी पाहूया. वनस्पती, वनस्पतीची पेशीभित्तिका कशापासून बनलेली असते तर ती बनलेली असते सेल्युलोज. सेल्युलोज या जटिल शर्करेपासून बनलेली असते, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. जीवाणू, जीवाणू यांची पेशीभित्तिका कशापासून बनलेली असते तर ही पण लक्षात ठेवायचं आहे, पेप्टिन.
पेप्टिन या जटिल शर्करेपासून बनलेले असते. आणि विषाणू, विषाणूंना कोणत्याही प्रकारची पेशीभित्तिका त्या ठिकाणी नसते, तर त्यांना एक पेशीपटल असतं, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पेशीपटल असतं आणि हे पेशीपटल कशापासून असतं तर त्याचं नाव आहे कॅप्सिड, कॅप्सिड. ओके, हे या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपण मल्टिपल क्वेश्चन्स त्या ठिकाणी पाहणार आहोत. <clears throat> चला पुढचा प्रश्न पाहू. नेक्स्ट क्वेश्चन आहे, टिंबटिंब परपोषी सजीव आहे. खालीलपैकी टिंबटिंब हा परपोषी सजीव आहे. यापैकी योग्य उत्तर आपलं असणार आहे कवक. ओके, कवक हे या ठिकाणी परपोषी आहे. कारण का? कारण हे क्लोरेला, क्लॅमेडोमोनास आणि युग्लिना हे जे आहेत यांच्यामध्ये काय असतं तर क्लोरोफिल, क्लोरोफिल यामध्ये असतं, त्यालाच आपण हरित लवक असं म्हणतो आणि यामुळे ते काय असतात, स्वयंपोषी असतात. ओके, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. युग्लिना, क्लॅडोमोनास आणि क्लोरेला यांच्यामध्ये काय असतं, क्लोरोफिल, आणि त्यामुळेच ते स्वयंपोषी असतात. कवक यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं क्लोरोफिल नसतं, त्यामुळे ते परपोषी असतात आणि ते मेलेल्या मृत जनावरांच्या कार्बनी अवशेषांवर ते जगत असतात. हे या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. गटात न बसणारा शब्द ओळखा. हा दोन हजार एकोणीस रोजी प्रश्न आला होता. तर या ठिकाणी बघा, गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे आपल्याला. ऑप्शन्स आहेत आदिजीव, कवके, जीवाणू आणि वनस्पती. याचं योग्य उत्तर असणार आहे वनस्पती, कारण ह्या जो सिक्वेन्स आपल्याला दिला आहे ते आहेत क्लासिफिकेशन ऑफ मायक्रोब्स, सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण. सूक्ष्मजीवांच्या वर्गीकरणामध्ये आदिजीव, कवके आणि जीवाणू हे या ठिकाणी येतात. तर जीवाणू हे कसे आहेत, आदिकेंद्रकी आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. आदिकेंद्रकी, त्यांच्यामध्ये केंद्रक ॲबसेंट असतो, ठीक आहे. आणि कवके आणि आदिजीव हे कसे आहेत, दृश्य केंद्रकी आहेत, हे या लक्षात ठेवायचं आहे. पुढील प्रश्न आहे सूक्ष्मजीवांच्या आकारासंदर्भातील प्रमाण. एक मीटर बरोबर टिंबटिंब मायक्रोमीटर. एक मीटर्स या ठिकाणी आपण लक्षात घेऊया, एक मीटर म्हणजे किती असतं, हा प्रश्न महत्वाचा आहे बघा. एक मीटर, एक मीटर, एक मीटर बरोबर किती, तर दहाचा सहावा घात मायक्रोमीटर असतो, या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर एक मीटर म्हणजे दहाचा नववा घात नॅनोमीटर हे त्या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं आहे. आणि नॅनोमीटरमध्ये कुणाचा आकार मोजलं जातं तर व्हायरस, व्हायरस याचे आकार या ठिकाणी मोजले जाते. पुढील प्रश्न आहे, मक्याच्या कणसावरील बुरशीला टिंबटिंब असे म्हणतात. मक्याच्या कणसावरील बुरशीला टिंबटिंब म्हणतात. ॲस्परजिलियस, याचं योग्य उत्तर आहे ॲस्परजिलियस. पेनिसिलियम भूछत्र आणि किण्व ह्या पण बुरशीचे प्रकार आहेत. परंतु मक्याचे जे कणीस असतं त्याच्यावर काळ्या प्रकारची एक बुरशी असते, त्यालाच ॲस्परजिलस असं त्या ठिकाणी म्हणलं जातं. तर पेनिसिलियमबद्दल आपण एक प्रश्न त्या ठिकाणी पाहूया. अलेक्झांडर फ्लेमिंग हे जे एक सायंटिस्ट आहेत, ओके, अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी पेनिसिलिन हे काय अँटीबायोटिक त्या ठिकाणी शोधलेलं होतं हे लक्षात ठेवा. अँटीबायोटिक त्याला आपण प्रतिजैविक असं त्या ठिकाणी म्हणतो आणि हे जगातलं सगळ्यात पहिलं प्रतिजैविक होतं. प्रश्न आहे, अठराशे सहासष्ट साली टिंबटिंब यांनी सजीवांना तीन सृष्टीमध्ये विभागलं. याचे ऑप्शन्स आहेत कार्लेनियस, कोपलँड, चॅटन आणि हॅकल. ओके, याचं योग्य उत्तर असणार आहे हॅकल. हॅकल हे याचं याचं योग्य उत्तर आहे. बघा, अठराशे सहासष्ट साली आणि काय केलं होतं तर तीन गटामध्ये वर्गीकरण केलं होतं, ते म्हणजे प्रोटिस्टा, प्रोटिस्टा, वनस्पती आणि प्राणी, वनस्पती व प्राणी या तीन गटामध्ये वर्गीकरण हॅकल यांनी केले होतं. सेकंड क्वेश्चन आहे, जास्वंद या वनस्पतीचे वैज्ञानिक नाव कोणते आहे? हिबिस्कस रोजा सायनेन्सिस हे याचं योग्य उत्तर असणार आहे. हिबिस्कस रोजा सायनेन्सिस दोन हजार एकवीस रोजी हा प्रश्न आलेला होता. तर कॅनिस हॅमेल फॅमिलरिस हे कुणाचं नाव आहे? हे कुत्रा, कुत्रा जो असतो डॉग, डॉगचं त्या ठिकाणी रासायनिक नाव जे आहे कॅनिस फॅमिलरिस आहे. आणि बोज टॉरस हे कुणाचं आहे? बैल जे असतो बैलाचं रासायनिक नाव आहे. आणि सार्चम वल्गेर हे कुणाचं नाव आहे? तर ज्वारी, ज्वारी जे असते ज्वारीचं रासायनिक नाव आहे सार्चम वल्गेर. नवा क्वेश्चन आहे, टिंबटिंब यांनी एकोणीसशे पंचवीस मध्ये सजीवांचे आदिकेंद्रकी आणि दृश्यकेंद्रकी असे दोन गटामध्ये वर्गीकरण केले. एकोणीसशे पंचवीस, बघा एकोणीसशे पंचवीस या साली कोण केले होतं? तर चॅटन. चॅटन हे याचं योग्य उत्तर आहे. एकोणीसशे पंचवीस साली केलं होतं. आदिकेंद्रकी आणि दृश्यकेंद्रकी या गटामध्ये त्यांनी वर्गीकरण केलं होतं. बाकीच्याबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती अगोदरच घेतलेली आहे. पुढील प्रश्न आहे दहावा, हे टिंबटिंब हे सजीव निर्जीवांच्या सीमारेषेवर आहेत असे म्हणतात. तर सजीव सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण हे आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण, वर्गीकरणामध्ये आपण त्या ठिकाणी पाहिलं होतं की त्या ठिकाणी चार महत्त्वाचे सूक्ष्मजीव आहेत. त्यामध्ये आदिकेंद्रकी, आदिकेंद्रकीमध्ये येतं जीवाणू आणि दृश्यकेंद्रकी, दृश्यकेंद्रकीमध्ये येतात तीन घटक, त्यांची नाव आहेत कवक, आदिजीव आणि शैवाल हे यांचे नाव आहे. तर यामध्ये विषाणू जे आहेत, विषाणू याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे येत नाहीत. कारण का तर हे <clears throat> ज्यावेळेस शरीराच्या बाहेर असतात ते इनॲक्टिव्ह असतात.
आणि शरीराच्या आतमध्ये गेल्यानंतर ना ते ऍक्टिव्ह होतात, त्यामुळे याचं योग्य उत्तर असणार आहे विषाणू. या आदिजीवामुळे आमांश होतो. खालीलपैकी अँटामिबा हिस्टोलिटिका हा जो आदिजीव आहे प्रोटोझोआ, याच्यामुळे काय होतं तर आमांश, त्यालाच ॲमिबिओसिस असंही म्हटलं जातं, त्याला डिसेंट्री असंही म्हटलं जातं, हा रोग होतो. तर आमांश आणि कोणत्या सजीवामुळे होतो? शिगेला. ओके, शिगेला हा जो बॅक्टेरिया यामुळे देखील हा होतो, लक्षात ठेवा. प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स, प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स यामुळे काय होतं तर ह्यामुळे मलेरिया होतो, लक्षात ठेवा, मलेरिया, मलेरिया हा त्या ठिकाणी होतो, लक्षात ठेवायचा आहे. त्यालाच आपण हिवताप असंही म्हणतो. ओके, आता हिवताप हा रोग कोणत्या डासामुळे होतो? तर ॲनाफिलिस डासाची मादी, ॲनाफेलिस, ॲनाफेलिस डासाची मादी ही जी चावल्यानंतर ना हिवताप हा रोग त्या ठिकाणी होतो, हे लक्षात ठेवायचं आहे. युग्लेना, युग्लेना याबद्दल एक महत्वाचं, याचं प्रचलन कशाद्वारे होतं? याचं प्रचलन जे होतं ते लक्षात ठेवायचं आहे कशाभिका, कशाभिका, ठीक आहे. आणि पॅरामिशियम, पॅरामिशिया याचं प्रचलन कशामुळे होतं तर रोमके, रोमकांमुळे होतं, त्याला सिलिया असं म्हणतो आणि याला फ्लॅजेला असं म्हणलं जातं, लक्षात ठेवायचं. युग्लिनामध्ये काय असतं तर युग्लिनामध्ये क्लोरोफिल असतं, हरित लवक असतं, त्यामुळं ते स्वयंपोषी आहे. इतके प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. चला पुढचा प्रश्न पाहू. विषाणूंचा आकार सुमारे टिंबटिंब एवढा असतो. <clears throat> दोन हजार बावीस रोजी हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. विषाणूंचा आकार बघा, विषाणूंचा आकार अत्यंत लहान असतो हे लक्षात घ्यायचं आहे. आणि तो कशामध्ये असतो तर नॅनोमीटरमध्ये असतो. मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं आहे एक मीटर बरोबर किती असतं, दहाचा नववा घात नॅनोमीटर असतं, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि याचं उत्तर असणार आहे दहा नॅनोमीटर ते शंभर नॅनोमीटर. ओके, दोनशे नॅनोमीटर सॉरी दोनशे मायक्रोमीटर, दोनशे मायक्रोमीटर कशांचं असतं साईज तर आदिजीव, आदिजीव यांचं असतं, हे लक्षात ठेवा. आणि एक मायक्रोमीटर ते दहा मायक्रोमीटर हे कुणाचं आहे तर हे आहे जीवाणू, जीवाणूंचं आहे. हा प्रश्न फार महत्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो. दहा मायक्रोमीटर हे कोणाचं असतं तर शंभर मायक्रोमीटर पर्यंत तर हे असतं कवकांचं, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं. पुढील प्रश्न आहे, टिंबटिंब हे मुकुलायन या लैंगिक पद्धतीने प्रजनन करतात. कोण करतात तर मुकुलायन पद्धतीनं कवक. ओके, याचं योग्य उत्तर असणार आहे कवक. कवक हे मुकुलायन पद्धतीने करतात. बा जीवाणू कसे करतात तर जीवाणू बायनरी फिजन, बायनरी फिजन हे लक्षात ठेवा.
बायनरी फिजन, बायनरी म्हणजे त्यालाच काय म्हणतो, द्विविखंडन, द्विविखंडन पद्धत याने करतात. <clears throat> विषाणू हे पण अलैंगिक प्रजनन पद्धतीने प्रजनन करतात. वनस्पती पण अलैंगिक यांच्या विविध प्रकारच्या पद्धती आहेत. ओके, त्या पद्धतीने करतात, हे लक्षात ठेवा. तर या प्राण्यांचे वैज्ञानिक नाव काय आहे? याचं योग्य उत्तर आहे कॅनिस फॅमिलियरस. बोस टॉर्सस हे मगाशी सांगितले आपण, हिबिस्कस हा प्रश्न मगाशी रिपीट झालेला आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे दही. महत्वाचा प्रश्न आहे, दही किंवा ताकामध्ये टिंबटिंब हे जीवाणू आढळतात. याचं योग्य उत्तर आहे लॅक्टोबॅसिलस. लॅक्टोबॅसिलस हे कोणत्या गटामध्ये येतात? तर हे गटामध्ये येतात मोनेरा, मोनेरा या गटामध्ये येतात, हे लक्षात ठेवा. व्हिब्रिओ कॉलरी, स्टॅफिलोकॉकस, क्लॉस्ट्रिडियम बोटुलिनम हे सुद्धा मोनेरा गटामध्ये येतात, हे लक्षात त्या ठिकाणी ठेवायचं आहे. पुढीलपैकी कवक कोणते? कवक खालीलपैकी कोणते आहे? आता ह्यामध्ये पेनिसिलियम, अमिबा, अल्गा आणि युग्लिना यापैकी पेनिसिलियम जे आहे हे कवक आहे, लक्षात ठेवा. अमिबा, युग्लिना हे जे आहेत हे प्रोटिस्टामध्ये येतात. कशामध्ये येतात? प्रोटिस्टामध्ये येतात, लक्षात ठेवा. आणि अल्गा हे काय त्या ठिकाणी ऑप्शन नाही, असंच विचारलेलं आहे. सतरावा प्रश्न या ठिकाणी आहे, रॉबर्ट हार्डिंग विटाकर यांनी एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये सजीवांची टिंबटिंब गटात विभागणी केली. किती गटामध्ये विभागणी केली? तर पाच गटामध्ये केलेले. कोणत्या कोणत्या गटामध्ये केले आहे तर ते पण लक्षात ठेवा. पहिला आहे मोनेरा, दुसरा आहे प्रोटिस्टा, तिसरा आहे कवक, चौथा आहे वनस्पती आणि पाचवा आहे प्राणी. या चार पाच गटामध्ये विभागणी केलेली आहे. ओके, आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे, तो पाहूया आपण. प्लाझ्मोडियममुळे काय होतं? प्लाझ्मोडियममुळे या ठिकाणी होतो मलेरिया, हे लक्षात ठेवा. H I V, okay, AIDS हा रोग कशामुळे होतो? एच आय व्ही हा जो विषाणू आहे एच आय व्ही त्यामुळे होतो. अमांश हे मगाशीच सांगितलेलं आहे आपण. त्यानंतर ना पोलिओ, अँटेरो व्हायरस, अँटेरो व्हायरस मुळे हा होतो, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे आपण विविध प्रश्न त्या ठिकाणी खूप सारे प्रश्न पाहिलेले आहेत. अशाच प्रकारची व्हिडिओ सिरीज आपण सुरुवात केलेली आहे आणि खूप सारे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये. त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटेच्या बटनावर क्लिक करा. ओके, कुणाला ॲडमिशन हवं असेल तर तक्षशिला क्लासेस इयत्ता पाचवी ते दहावी प्रवेश सुरू आहे. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद. भेटूया नंतर पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.